Hello, good morning. आज आपण ना थोडंसं हे करूया, 7 chakras हिलिंगबद्दल माहिती घेऊया आणि ते रेग्युलरली करत जा सकाळी उठल्या उठल्या, first thing in the morning, कारण ओव्हरऑल हेल्थसाठी खूप जरुरी आहे. आणि आता आपण बघतो की करोना किंवा बाकीचे व्हायरल इन्फेक्शन्स आणि असे खूप होतात, त्यासाठी 7 chakra healing खूप चांगलं आहे. ही 11 वेळा करायचं आणि त्याचे रंग आहेत, त्याचे मुद्राज आहेत, ते मी तुम्हाला देणारच आहे. ते बघून रंग हे सोपे आहेत, जसं की इंग्लिशमध्ये आपण बघितलं तर विबगयोर, म्हणजे जे 7 कलर आहेत VIBGYOR, हे वरून खालीपर्यंत येतात, VIBGYO आणि जे मुलाधार चक्र आहेत तिथं रेड, किंवा मराठीत गेलं तर ता ना पी ही नी पा जा असं. तर ते बघून आणि मुद्रा करून ना 11 वेळा तरी कमीत कमी करत जावा, म्हणजे सगळे डिझिजेस तुमचे हळूहळू हळूहळू कमी होतील. तर आपण स्टार्ट करूया. स्टार्ट करताना आधी पहिला योग मुद्रामध्ये बसायचं आहे, ह्या मुद्रामध्ये, आणि जसं जसं तुम्ही पुढे म्हणत जाल तसे मुद्रा चेंज करायच्या आहेत. सो होप तुम्हाला आवडेल आणि तुम्ही हे कराल रोज आणि कमेंटमध्ये कळवा मला की तुम्हाला कसा कसा फरक जाणवला. कुठलेही डिझीज असू दे, तुम्ही ही योग जे 7 chakras healing हे करू शकता. त्याच्यासाठी एक ब्रेसलेट पण मिळतं. हे जसं ब्रेसलेट आहे तशा टाईपमध्ये लावाचं ब्रेसलेट घालू शकता, ते पण तुम्हाला हील करतं. सो जर का तुम्हाला हे जर ब्रेसलेट पाहिजे असेल तेही तुम्ही मागवू शकता, पण ॲटलिस्ट 7 chakras हिलिंगनी स्टार्ट करा. चालेल, thank you.
Lam Vam Ram Yam Hum Om.